शेतकरी नेते one two one Sindkhed Raja उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकले हजारो शेतकरी. संपूर्ण कर्जमुक्ती आणि पीक विमा देण्याची केली मागणी. एक जूनपर्यंत निर्णय घ्या, अन्यथा मुंबईला धडकणार. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आज शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीनं भव्य आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी कर्जमुक्ती आणि पीक विमा मागणीसाठी हजारो शेतकऱ्यांनी आपले मागणीचा अर्ज प्रशासनाकडे सादर केलाय. निवडणुकीपूर्वी सत्तेतील सरकारनं संपूर्ण कर्जमुक्ती करूनच आश्वासन दिलं होतं, परंतु अद्याप पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होत आहेत, तर नुकसान होऊनही पीक विमा मिळत नाही. ते पीक विमा द्यावा या दोन्ही प्रमुख मागण्या घेऊन हजारो शेतकऱ्यांनी आज एस डी ओ कार्यालयावर धडक दिली आहे आणि मागणी केली आहे.
काय नेमकं कर्जमुक्ती संदर्भात अभियान सुरू आहे?
कर्जमुक्ती आणि पीक विमा हे दोन्ही आमचे आजचे मोर्चे हे संयुक्त आहे. आम्हाला एक जून पर्यंत जर सरसकट शेतकऱ्याला बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जर पीक विमा मिळाला नाही तर दोन जूनला मुंबईमध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी मंत्रालयाच्या दारात येणार आहे आणि आमचं निवेदन जर मुख्यमंत्र्यांनी जर स्वीकारलं नाही तर मंत्रालयाच्या दारामध्ये आम्ही पीक विमा आणि कर्जमाफीचे फॉर्म मंत्रालयाच्या दारामध्ये फेकणार आहे. आणि एवढं करून जर पोलिसांना समोर करून जर आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला तर बुलढाणा जिल्ह्यामधून जाणारे सर्व महामार्ग मुंबईला जाणारे आम्ही बंद करणार आहे. त्यात मुख्य मार्ग असणारे समृद्धी महामार्ग, नंतर मेहकर, सिंदखेड राजा आणि चिखली देऊळगाव राजा हे मार्ग बंद राहणार आहे. एकतर पीक विमा द्या, नाही तर शेतकऱ्याला बलिदान घ्या शेतकऱ्याचं, हे ब्रीद वाक्य आमचं राहणार आहे. तुम्ही आम्हाला गोळ्या जरी झाडल्या तरी चालेल, पण आता हे आंदोलन थांबणार नाही.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.